नमस्कार, मी नमन भानारकर स्वागत करतो आपला आपल्याच यूट्यूब चॅनल परमात्मा एक अनुभव आणि मार्गदर्शनमध्ये. सेवक मित्रांनो, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी या मार्गातील सेवकांना निस्वार्थी, स्वावलंबी आणि स्वाभिमानी बनवला आहे. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यातील एका पॉईंटवर म्हणजे स्वाभिमानावर चर्चा करू. विचार करा की आपण स्वाभिमानी आहोत की अभिमानी आहोत. अभिमान म्हणजे अहंकार आणि स्वाभिमान म्हणजे आत्मसन्मान, सेल्फ रिस्पेक्ट. म्हणून आपल्याला अभिमानी नाही तर स्वाभिमानी बनायचं आहे. आणि स्वाभिमान म्हणजे काय हे आपल्याला महान त्यागी बाबा जुमदेवजींनी शिकवलं आहे आणि त्यांच्या जीवनचरित्रावरून समजायला सुद्धा मिळते. बाबांनी सांगितले की शब्द ही भगवान है और शब्द ही शैतान है. कोणाला जर वचन दिले, शब्द दिले तर त्या शब्दाचे पालन केले पाहिजे. जसे आपण बोलतो तसे चाललो पाहिजे. आणि जो सेवक बोलतो तसा चालतो, भगवंताला आणि बाबाला वचन दिल्याप्रमाणे तत्वशब्द नियमाचे पालन करतो, म्हणजे वचनाचे पालन करतो, तो सेवक स्वाभिमानी. भगवंतांनी बाबाला बैमान म्हटले तेव्हा बाबांनी इमानदारी आणि निष्काम भावनेने मानवाला परमेश्वराप्रती जागवण्याचे कार्य करीन असे वचन दिले. म्हणून भगवंत बाबांच्या वचनावर उभे आहेत. इमान हाच भगवान आहे असे समजून बाबांनी आपल्या आयुष्यात इमान सोडला नाही आणि आयुष्यभर निष्काम भावनेने मानवाला परमेश्वराप्रती जागवण्याचे कार्य केले. बाबांच्या निष्काम कार्यामुळेच भगवंत या मार्गात कार्य करीत आहे आणि आमच्यासारख्या बैमानांचे दुःख दूर होत आहेत. आज पैशासाठी, पदासाठी बऱ्याच संस्था खुलत आहेत आणि बाबांनी केलेल्या निष्काम कार्याला कलंकित करत आहेत. ही लहान गोष्ट नाही, ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणून अशा लोकांचा विरोध करणे गरजेचं आहे. आणि मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून असे बोलतो तर बऱ्याच लोकांना टोचते आणि टोचायला सुद्धा पाहिजे. एका संस्थेच्या बैठकीत माझं नाव घेण्यात आला. आता फक्त एकाच जागी नाव घेतला, येणाऱ्या काळात बऱ्याच ठिकाणी नाव घेतलं जाईल आणि ही मी माझी उपलब्धी समजतो, कारण जेथपर्यंत हे व्हिडिओ पोहोचायला पाहिजेत तेथपर्यंत पोहोचत आहेत. बाबांनी शब्दाला खूप महत्त्व दिले आहे. बाबा शब्दाकडे खूप लक्ष देत होते. बाबांना कुणी चाय पाणी प्यायला बोलावला तर बाबा फक्त चाय आणि पाणीच घेत होते, नाश्ता करीत नव्हते. असे बरेच अनुभव आहेत. बाबा स्वतःच्या शब्दाला मान देत होते, म्हणून भगवंतही त्यांच्या शब्दाला मान देत होते. बाबा जसे बोलायचे तसे होत होते. बाबांचे शब्द हे भगवंताचे शब्द ठरत होते. म्हणून बाबांनी दिलेल्या शब्दाचे, वचनाचे पालन करायला सांगितले आहे. आज बाबांच्या विचारांना समजण्याची खूप गरज आहे. ना आम्ही बाबाला ना बाबांच्या विचाराला समजू शकलो. जर आम्ही बाबाला समजलो असतो तर बाबांनी स्थापन केलेल्या संस्था बुडाल्या नसत्या आणि दुकानदारी खोलल्या नसत्या. आज आपण पाहत आहोत आणि तुम्ही सुद्धा अनुभवत असाल की स्वतःला बुद्धिमान समजणारे बरेच लोक माईकवर बोलताना वेगळे बोलतात. बाबांनी असे सांगितले, बाबांनी तसे सांगितले. शब्द ही भगवान है और शब्द ही शैतान है. समोरच्याला चांगला वाटला पाहिजे, त्याच्या नजरेत मी ज्ञानी दिसलो पाहिजे, याकडे जास्त लक्ष देतात. पण स्टेजवरून खाली आल्यावर तसे त्यांचे आचरण दिसत नाही. तो बोलतो काही आणि करतो काही.
तो व्यक्ती स्वाभिमानी असेल का? बिलकुल नाही. तो स्वाभिमानी नाही, चापलूस दोगला व्यक्ती आहे. आणि असे स्वार्थासाठी चापलूसी करणारे दोगले लोकांची संख्या खूप वाढत आहे. ह्या गोष्टी तुम्ही सुद्धा अनुभवत असाल. बाबांसारखे कार्य आपण करू शकत नाही, पण प्रयत्न मात्र करू शकतो. म्हणून आपल्या शब्दाला महत्त्व द्या, आपल्या शब्दाला मान द्या. जेव्हा आपण आपल्या शब्दाला मान देऊ तेव्हाच भगवंतही आपल्या शब्दाला मान देईल आणि आपल्या इच्छा पूर्ण करेल. भगवंत प्रत्येकात विराजमान आहे, त्याला सर्व काही माहीत आहे. म्हणून त्या परमेश्वराशी प्रामाणिक राहा. तत्वशब्द नियमाने, सत्यमर्यादा प्रेमाने वागण्याचे पुरेपूर प्रयत्न करा. समोरच्याला वाईट वाटला नाही पाहिजे यासाठी सत्याला सोडू नका, आपल्या स्वाभिमानाला सोडू नका. कारण सत्य परेशान होऊ शकते पण पराजित होत नाही. मानव हा बैमान आहे, छोट्या छोट्या स्वार्थासाठी बदलत असतो. पैशासाठी, पदासाठी, सत्तेसाठी मोठ्या मोठ्या लोकांनी आपला स्वाभिमान विकला आहे. आपण आपल्या डोळ्यांनी पाहिला आहे. मंडळ मंडळ म्हणणारे व्यक्ती संस्थेत जाऊन मत मागताना पाहिले आहे. म्हणून व्यक्तीला मोठे समजू नका, नियमाला मोठे समजा, स्वाभिमानाला मोठे समजा आणि व्यक्तीसोबत नाही तर परमेश्वरासोबत प्रामाणिक राहा. आपला व्यक्तित्व, आपला चरित्र कसा सत्यवादी बनेल, कसा ध्येयवादी बनेल, कसा स्वाभिमानी बनेल याकडे लक्ष द्या आणि त्यानुसार आपले विचार, वाणी आणि कर्म बनवा. स्वाभिमान नहीं कहता जमीर से सौदा करे, बुरा वक्त आया तो झेल लेंगे मगर झुकेंगे नहीं. असा स्वाभिमान बाबांच्या आदेशाप्रती, तत्वशब्द नियमाप्रती, दिलेल्या वचनाप्रती असणे गरजेचं आहे आणि आपल्या मार्गात असा स्वाभिमान बाळगणाऱ्या सेवकांची गरज आहे. सेवक स्वाभिमानी कसा बनेल? जेव्हा तो या मार्गाचा अभ्यास करेल, या मार्गाच्या इतिहासाचा, बाबांच्या विचारांचा, तत्वशब्द नियमांचा, नियमावलीचा अभ्यास करून त्या गोष्टी आचरणात आणेल, तो सेवक आपोआप स्वाभिमानी बनेल. नुसते ज्ञान घेणे महत्त्वाचे नाही आहे, तर त्या गोष्टी आचरणात आणणे महत्त्वाचे आहे. कारण रावणही महाज्ञानी महापंडित होता, पण वाईट चरित्रामुळे, अहंकारामुळे त्याचा नाश झाला. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी स्थापन केलेला हा मानवधर्म हा मार्ग आचरणाचा आहे. येथे तत्वशब्द नियमाचा आचरण करावे लागते. बाबांनी सांगितल्याप्रमाणे शब्दाला, वचनाला महत्त्व द्या. आपण जसे बोलतो त्याप्रमाणे वागण्याचे प्रयत्न करा. स्वाभिमानी बना. एवढेच बोलतो. सर्वांना माझा नमस्कार.